तेज प्रताप यादव यांची तिसऱ्या स्थानावरती घसरण झाली आहे.
खरं आहे. त्यामुळे जसं आपण म्हणतोय की एक्झिट पोलनुसार NDA जरी पुढे जात असलं तरी काही कदाचित आपल्याला सरप्राईज रिझल्ट, एक धक्कादायक निकाल काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतात, कारण बिहारचे उपमुख्यमंत्री आहेत विजय सिन्हा आणि तेच पिछाडीवर गेले. तर तिकडे लालूंचे पुत्र जे मगाशी दुसऱ्या नंबरवर होते तेजप्रताप यादव, ते आता तिसऱ्या नंबरवर गेलेले आहेत. त्यामुळे या निकालांमध्ये आता नेमकं काय होतं बघणं महत्त्वाचं असेल. पण टोटल ओव्हरऑल निकाल जर आपण बघितलं, ओव्हरऑल चित्र जर आपण बघितलं तर मात्र NDAची जी सुसाट गाडी आहे ती पुढे जाताना बघायला मिळते, कारण 150 प्लस ठिकाणी त्यांची आघाडी आहे आणि जवळपास आता 239 म्हणजे साधारण 3 ते 4 जागांचे अवघे कल राहिलेले आहेत आणि मग 243चं पूर्ण कलांचं चित्र आपल्या हाती येईल. पण सध्याच्या घडीला भाजप मित्रपक्ष अर्थातच nitish kumar आणि भाजप हा जो हे जे कॉम्बिनेशन आहे NDAचं ते कुठेतरी क्लीन स्वीप किंवा जवळपास एक सफाईदार विजय आपल्याला बघायला मिळते त्यांचा, कारण 150 पेक्षा जास्त जागी त्यांनी आघाडी घेतलेली आहे आणि बहुमताचा आकडा त्यांनी केव्हाच पार केलाय. तर ती इकडे महागठबंधन मात्र 60-70च्या आसपास घोटाळताना दिसतंय, कारण 73 जागी सध्याची आघाडी आहे, Congress 11 आहे, त्याच्यानंतर tejaswi yadav यांचा RJD पक्ष 60 ठिकाणी आघाडीवर, इतर 2, त्यामुळे 78, 67, 11 ही NDAची आकडेवारी. तर महागठबंधन सध्या आहे 73 वर, जनसुराज 5 वर पोहोचले, इतर 5, त्यामुळे इतरचे फिगर आहेत ते सिंगल डिजिटमध्ये असतानाच आता स्ट्रेट फाईट जी NDA आणि महागठबंधनमध्ये होती, ज्याच्यामध्ये NDA 156 ठिकाणी म्हणजे खूप पुढे निघून गेले आणि आता त्यांचं सरकार येणार जवळपास स्पष्ट झालंय.
क्रमांक 1 आणि क्रमांक 2चा पक्ष हा NDA मधलाच पक्ष आहे. क्रमांक 1चा पक्ष भाजपा आहे, क्रमांक 2चा पक्ष बिहारमधला सध्याच्या कलानुसार JDU आहे, क्रमांक 3चा पक्ष हा RJD आहे.
हो
त्यामुळे सत्ताधारी विरोधक असं स्पष्ट चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. सत्ता ही NDAची येणार हे आता जवळपास अधोरेखित झालेलं आहे. हे जरी कल असले तरी याच्यामध्ये फारसा बदल होणार नाही. एक्झिट पोलचे जे आकडे होते त्या एक्झिट पोलच्या आकड्यानुसार सुद्धा अंदाजे हे चित्र वर्तवण्यात आलेलं होतं की NDAला बहुमत मिळेल आणि NDA सत्ता स्थापन करेल. JDU 68 जागांवरती सध्या आघाडीवरती आहे, तर इतर हे 11 जागांवरती आघाडीवर आहेत. भाजपनं सुद्धा मोठी आघाडी घेतलेली आहे. जर आपण महागठबंधनचे चित्र पाहिलं तर RJD 60 जागांवर आघाडीवर आहे, Congress 12 जागांवरती आघाडीवरती आहे, तर इतर 2 जागांवर आघाडीवर आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष आत्ताच्या घडीला बिहारमधला 77 जागांसह, त्याखालोखाल RJD 68 जागांसह आणि तिसरा क्रमांक आहे तो लालू प्रसाद यादव यांच्या RJDचा 77 68 NDAची फिगर आहे आणि इतरांची 11 जागांची साथ NDAला मिळते. तर 60 जागा RJDच्या, 12 जागा Congress च्या आणि इतर 2 असं चित्र सध्या विरोधी पक्षांचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यामुळे सत्ता येते NDAची हे जवळपास निश्चित आहे. आता मुख्यमंत्री कोण होणार याच्याबद्दल मात्र थोड्याच वेळात चर्चा सुरू होईल, जेव्हा हे संपूर्ण चित्र ज्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल, कारण हे कल आहेत, जेव्हा हे कल निकालांमध्ये बदलतील तेव्हा अर्थातच NDAच्या चर्चा वाटाघाटी सुरू झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळेल.
हो.
पण एक्झिट पोलच्या अंदाजानुसार चित्र आपल्याला दिसतं आहे की बिहारमध्ये सत्ता कुणाची येते, तर ती NDAची सत्ता येते. महागठबंधन.